गेल्या तीन वर्षापासून रिन्यूसन प्रायव्हेट लिमिटेड सोलर कंपनीचे धानोरा कोकाटे गावालगत काम सुरू आहे. गावाच्या मुख्य रस्त्यापासून ते कंपनीपर्यंत रोडचे काम करण्यात आले. हे काम करत असताना शेतकऱ्यांना विश्वासात न घेतल्यामुळे कंपनीच्या कामामुळे येथील शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत असून शेतीचे नुकसान झाले आहे. त्यामुळे नुकसान भरपाईसह विविध मागण्यासाठी आज रिन्यूसन कंपनी आणि ग्रामपंचायतच्या विरोधात शेकडो शेतकऱ्यांनी तलावात उतरून जलसमाधी आंदोलन केले. चार फूट पाण्यात उतरून शेतकरी आणि ग्रामस्थ आंदोलन करीत आहे. प्रशासनाने दखल न घेतल्यास आम्ही जीव देऊ असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी शेतकऱ्यांनी सोलर कंपनी आणि ग्रामपंचायत विरोधात जोरदार घोषणा देत निषेध केला. जन समर्थन न्यूज, तिवसा, अमरावती.
आज कालपासून आमच्या धानोरा कोकाटे येथे गुरुदत्त कोकाटे म्हणून शेतकरी उपोषणाला बसलेला आहे. आज त्याला आज दिनांक तेवीस आहे, काल बावीस होती, आज त्याला चोवीस तास होऊन गेलेले आहे, तरी प्रशासनाला जाग आलेला नाही आहे. आणि आमच्या एकच मागणी आहे की कंपनीने जे काही काम केलेले आहे बिना परवानगीने, त्या परवानगीने त्याच्यामुळे आमच्या शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झालेले आहे, ते नुकसान भरपाई मिळण्यात यावी. आणि कंपनीने जे काही कंपनीने जे काही बिना परवानगी अतिक्रमण केलेले आहे व बिना परवानगी इलेक्ट्रिकचे पोल या तलावामध्ये टाकलेले आहे ते सुद्धा हटवण्यात यावे. आणि हे सर्व करून सुद्धा आम्ही आज या इथे जलसमाधी घेण्याचं कारण एकच आहे की प्रशासन चोवीस तास होऊन सुद्धा आलेलं नाही आहे, कोणत्याही कंपनीचा व्यक्ती सुद्धा आलेला नाही आहे आमच्याकडे, साधं ग्रामपंचायतचे सुद्धा आलेले नाही आहे. ते आज दिनांक म्हणजे एक घंट्यापूर्वी येऊन गेले, फक्त काहीच नाही आले आणि बसले आणि चालले गेले. याच्यापेक्षा यांनी काहीच केलेलं नाही आहे. तसंच या प्रशासनाने सुद्धा आमच्यापर्यंत कोणतीही कोणतीही व्यक्ती आलेली नाही, विचारणा केली नाही, काय मागण्या हे सुद्धा विचारणा केली नाही. हे जर आमचे जर मागण्या पूर्ण होत नसेल तर आम्ही आज प्र गुरुदत्त कोकाटेच्या पाठिंबा म्हणून या पाण्यामध्ये उतरलेला जलसमाधी घेत आहे. जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर उद्याला ह्याच पाण्यामध्ये आम्ही पूर्ण जलसमाधी एकदम डुबून जाऊ आणि मरून जाऊ. याच्यापेक्षा या प्रशासनाचा आम्ही निषेध व्यक्त करू शकत नाही, यापेक्षा यापेक्षा खालच्या पातळीवर निषेध व्यक्त करू शकत नाही.
आत्महत्या करू म्हणा. मागणी एकच आहे, हे जे कंपनीनं इथं अतिक्रम केला आहे ह्या तलावामध्ये, हे तलावांनी जे न एनओसी घेता, न विचारता, न काही करता त्यानं पोल इथं अतिक्रम केलं, ते हट हटवण्यात यावं. आणि शेतकऱ्याचे जे आमचे रो रोडनं ज्यानं ते पुलं बांधले, आम्ही म्हणू का मोठे पुलं बांधा, त्यानं ते पायल्या टाकून फक्त तातुरपुतूर काम केले. आमच्या शेतीचे नुकसान भरपूर झालं आहे इथं. अशी जमीन वाहून गेली का आम्हाला असं चार पाच वर्ष माती तिथं अशी म्हणजे पिकणार नाही. ह्या म्हणजे ह्या इथपर्यंत असं झालं का त्याला सांगून सवरून त्याला पत्रव्यवहार हे ते त्याला बोलून सने त्याने आमचा कोणताही धक्कल हे घेतला नाही. आणि ग्रामपंचायतीतले विचार जबाब विचारायला गेलो, या ग्रामसभेमध्ये आम्ही त्याला प्रश्न विचारले तर ग्रामसभातले जे आपले सदस्य, सरपंच, उपसरपंच हे आम्हाला एकही प्रश्नाचं उत्तर द्यायला तयार नाही. आणि दुसऱ्याच भडव्याले घोटभर दारू पाजून किंवा काही हे खर्च करून सन्या हे आमच्यावर भांडणं करासाठी, आम्हाला मारासाठी किंवा अधिक काही असं शिवा देऊन सन्या आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले, खोटे रिपोर्ट देऊन सन्या की आम्ही जो सरळ प्रश्न विचारलो आम्हाला प्रश्नाचं उत्तर भेटलं नाही. म्हणून आमचं फक्त हे आता हे एक एक पाण्यांदी ह्या क्षेत्र तलावांदी आमचं आंदोलन चालू आहे.